नमस्कार कलिंगड तसेच खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांनो, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण असं शेतकरी मित्रांनो की कलिंगडामध्ये पपई म्हणजेच पपईत कलिंगड हे आंतरपीक येऊ शकतं का? बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन असतात आणि दरवर्षी हे प्रमाण फोनचं असतं की त्या टायमाला बाबा माझे पपई पीक आहे तर त्यात मला कलिंगड घेता येईल का? तर असा देखील आमचे सहकारी मित्र दुकानदार काकासाहेब घोगरे यांचा देखील प्रश्न होता आणि लावायचं का नकं हा विषयावरती जवळपास 1 ते 2 महिने आमचं चर्चा चालू होती. आपण बघत आहोत या ठिकाणी की पपई लावलेली आहे. पपईतला अंतर आणि पपईच्या 2 बेडच्या मध्ये दुसरा एक सेपरेट बेड पाडून कलिंगड पीक घेतलेलं या ठिकाणी बघू शकताय. अतिशय उत्कृष्ट पपईची देखील ग्रोथ आहे आणि कलिंगडाची देखील आहे. दोन्हीच्या लॅटरल वेगवेगळे आहेत, बेड वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे एकामेकाला काहीच न्यूट्रिशनचा हे होत नाही, म्हणजे ह्याचं न्यूट्रिशन त्याला जात नाही ना त्याचं न्यूट्रिशन ह्याला भेटत नाही, म्हणून अतिरिक्त पपईची बी वाढ होत नाही आणि कलिंगडाची बी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्याच्या स्प्रेसोबत जे पण 2 महिन्याचा कालावधी ह्या कलिंगड पिकाचा आहे, त्या कलिंगड पिकाच्या कालावधीत ज्या पण फवारण्या होणार आहेत त्या फवारण्या अतिशय उपयोगाच्या पपईला ठरतात. कारण का जर पपई सेपरेट लावली तर आपण एवढे स्प्रे घेत नाहीत तर पपई आपली अतिशय निरोगी राहते. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकताय, पपई दाखवा, पपईचे पूर्ण झाडाची डेव्हलपमेंट बघू शकताय. पपईच्या लाईनीच्या लाईनी आपण बघू शकता अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. त्यासोबत जर कलिंगडाचा बेड बघितला तर दोन्ही पपईच्या मधलं अंतर काकासाहेब किती आहे?
8 फूट.
दोन्ही पपईच्या मधला 8 फूट अंतर आहे. म्हणजेच दोन्ही पपईच्या वळीतलं अंतर जर 8 फूट असेल तर कलिंगडातला पण अंतर 8च फूट, म्हणजे अशा पद्धतीची 2 1 2 1 ची लागवड आहे.
हा, 2
एकरी रोपं किती बसवलेत आपण?
8,000.
8,000 रोपं, म्हणजे 2 1 2.